आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूरसह पुणे, नगर, धाराशिवची पाण्याची चिंता वाढणार. सोलापूरसह नगर, पुणे, धाराशिव या शहरांसाठी वरदायिनी असलेले उजनी धरणातील पाणीसाठा सध्या -44% आहे. सोलापूर शहरासाठी आता 10 मे पासून उजनीतून भीमा नदीद्वारे पाणी सोडले जाणार आहे. त्यावेळी साधारणतः 5 ते 5.5 TMC पाणी सोडावे लागणार आहे. हे आवर्तन सोडल्यावर धरण उणे 55% होईल. त्यावेळी धरणावरील 41 पाणीपुरवठा योजनांपैकी 99% बंद पडणार आहेत. गतवर्षी सोलापूर जिल्ह्यासह धरण क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाला नसल्याने उजनी केवळ 66% भरले होते. मागील 6 महिन्यात धरण रिकामे झाले आहे. सध्या जिल्हाभर दुष्काळाची दाहकता वाढत असून उन्हाची तीव्रता देखील वाढत आहे. त्यामुळे जिल्ह्यात 125हून अधिक टँकर सुरू झाले आहेत. त्यातच धरणावर अवलंबून श्री सिद्धटेक देवस्थान trust Siddhatek, Karjat Dharmasmriti textile private limited Dare, nature delight private limited Kalas, Bhairavnath sugar private limited Alegaon, Shahajirao Patil Vikas Pratishthan Vangali, Raynagar foundation Kumbhari, Harneshwar agro limited Kalas taluka Indapur, Baramati agro limited Pimpali, Ambalika sugar works private limited Ambalika Nagar Karjat, Bhairavnath sugar works Vihal unit 2, Shri Makai साखर कारखाना भिलारवाडी, युटोपियन शुगर लिमिटेड यांचाही पाणीपुरवठा उजनीची पातळी खालावल्याने बंद पडला असून काहींचा पाणीपुरवठा लवकरच बंद पडेल अशी सद्यस्थिती आहे.